हॅलो आणि नमस्कार, मी आहे मयुरी आणि Y T Mayuri या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत आहे. जर तुम्हाला मॉर्निंगसाठी किंवा सकाळसाठी जर गाऊन घालायचे असतील घरी तर असे सुंदर गाऊन तुमच्याकडे असायला हवे. या सगळ्या गाऊनची जी लिंक आहे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. जर कुठला आवडला तर तो तुम्ही घेऊ शकता. हे जे सगळे गाऊन आहेत न्यू फॅशनचे आणि ट्रेंडी असे गाऊन आहे. याचं कलर कॉम्बिनेशन, याचा मटेरियल खूप जास्त छान आहे. हा काफ्तान गाऊन आहे, हा रेड कलरचा, हा सुद्धा जर तुम्ही घातला तर सकाळी खूप छान दिसेल. असं नाही की गाऊन नाईटलाच वापरले पाहिजे. हे असे गाऊन आहेत की सकाळी जर तुम्ही घातले ते सुद्धा खूप छान दिसेल. मॉर्निंगमध्ये सुद्धा तुम्ही घालू शकता, असं नाही की नाईटलाच तुम्ही घाला. असे सुंदर असे कलर आपल्याकडे आहे. याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. आणि हे जे आहे वेगवेगळ्या वेगवेगळ्या स्टाईलचे फॅशनचे असे गाऊन आहे आणि तुम्ही हे जर घातले तर खूप सुंदर असे दिसाल. म्हणजे घरी साडी घालणंच असं अनिवार्य नाही आहे. तो जर तुम्ही सुंदर आणि चांगल्या कलर कॉम्बिनेशनचे जर गाऊन घातले तर ते सुद्धा खूप छान दिसतील. हे जे सगळे गाऊन आहेत खूप छान आणि चांगल्या क्वालिटीचे असे गाऊन आहे, घातल्यानंतर खूप सुंदर दिसणार आहे. लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. यापैकी जर कुठला तुम्हाला आवडला तर तो तुम्ही घेऊ शकता. आणि गाऊन घातल्याने सुद्धा आपण सुंदर दिसू शकतो. अशा प्रकारे जर तुम्ही गाऊन घातला तर ते सुद्धा खूप छान दिसतं आणि गाऊन घातल्यावर सुद्धा एखादी स्त्री खूप छान दिसू शकते. त्याच्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही नक्की बघा आणि आवडला तर दुसऱ्याला, तुमच्या मैत्रिणीला सुद्धा शेअर करा. जर तुम्हाला जर वाटेल की त्यांनी सुद्धा सुंदर दिसायला हवं तर यापैकी जर तुम्हाला गाऊन आवडले तर ते सुद्धा कुठले मला कमेंटमध्ये नक्की कळवा. ते जे आहेत मी लवकरात लवकर याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार. Thank you.